रा. चि. ढेरे यांच्या ललितबंध या लेखसंग्रहातून दोन बंडखोर नावाचा लेख. संतांचे जीवन सूर्याप्रमाणे असते. सूर्य जसा बाह्यतः निश्चल राहून चराचराला उजळतो नि जगद्व्यापाराला चालना देतो, तसेच संतही केवळ आपल्या आलोकाने समाजजीवन उजळतात आणि जडतेच्या अंधारात उद्याची आशा फुलवितात. संतांचे जीवन ही प्रगत विचारांची गंगोत्री असते. त्या विचारांमागे व्या व्यापक अनुभूती आणि सखोल चिंतन असते आणि त्याचमुळे सम्राटांना अन मुत्सद्यांना आपले सर्व सामर्थ्य वेचूनही जे घडविता येत नाही, ते समाजाचे हृदयपरिवर्तन संत सहजी घडवितात. पण कधीकधी समाजाची जडता पराकोटीला गेलेली असते, जाणिवा बोथटलेल्या असतात आणि विवेकावर अज्ञानाची दाट काळी चढलेली असते. अशावेळी संतांना आपले आंतरिक सामर्थ्य स्थूल कर्मात परिणत करावे लागते आणि प्रलयकालीन रवीच्या षोडश कलांप्रमाणे जडतेच्या विनाशासाठी प्रखरता धारण करावी लागते. बसव आणि नानक हे याच कोटीतील संत होते. अक्षय तृतीयेला जमलेल्या या दोन महापुरुषांची कीर्ती अक्षय्य आहे. बसव हा कर्नाटकाच्या धार्मिक जीवनाचा प्राण आहे, तर नानक हा सिंध पंजाबचा महात्मा आहे. दोघांच्या जीवंत जीवनकालात तीन चारशे वर्षांचे अंतर असले तरी दोघांचे जीवनकार्य व विचार यात अत्यंत साम्य आहे. दोघांनीही आजन्म कर्मयोग आचरून दंभ, विषमता व अज्ञान यांविरुद्ध बंड उभारले आणि आदर्श समज समाजरचनेच्या निर्मितीचा प्रयत्न केला. दोघांचेही जीवन भक्तीने भारले होते आणि सेवेने तरारले होते. दोघांच्याही विचारांत प्रखरता आणि विशालता होती. फरक इतकाच की एकाचे जीवन राजकीय धामधुमीत व्यतीत झाले, तर दुसऱ्याचे जीवन शेतीच्या शांततेत शांततेत शांतपणे गेले. बसवाचा जन्म इसवी सन एकोणीसशे पस्तीसमध्ये कर्नाटकात इंगळेश्वर बागेवाडी या गावी एका सुखवस्तू ब्राह्मण कुटुंबात झाला. त्याचे मामा बलदेव हे कल्याणीच्या बिज्जल कलचुरीचे मुख्य प्रधान होते. मामांच्या मुलीशीच त्याचे लग्न झाले आणि मामांच्या मृत्यूनंतर तो बिज्जलाचा प्रधान बनला. त्याची साधना राजकार्याला यत्किंचितही बाधक ठरली नाही, कारण सकल कर्म आज मला सजन गान सहज गान ही त्याची वृत्ती होती. बसवाचे बसवाचे जीवन सर्वच दृष्टींनी सुखी होते. अन्य मध्ययुगीन संतांप्रमाणे बसवाला प्रत्यक्षात समाजातील विषमतेने होरपळा होरपळावे लागले नाही. जीवनाच्या कटुतेचा प्रत्यक्षानुभव त्याला घ्यावा लागला नाही. असे असतानाही स्वतः उच्चवर्णीय अन सधन असतानाही बसव संतुष्ट नव्हता. खरी उच्चता आणि सघनता सधनता प्राप्त करण्यासाठी त्याचे मन तडफडत होते. चिंतनशीलता हा त्याच्या मनाचा फार मोठा विशेष होता. समाजातील दुःखांची स्वतःला यत्किंचितही झळ नसताना त्याने समाज निरखला. विषमता, दंभ, अज्ञान यामुळे चाललेले समाजाचे सत्वशोषण जवळून पाहिले आणि त्याविरुद्ध झगडण्याचे व्रत अंगीकारले. लहानपणी उपनयनाच्या प्रसंगातून लहानपणी उपनयनाच्या प्रसंगापासून पासूनच त्याची प्रखर बुद्धिवादी वृत्ती आणि विद्रो विद्रोहिणी प्रज्ञा यांचा प्रत्यय येऊ लागला. आईबाप आणि ब्राह्मण पुरोहित यांना न जुमानता त्याने उपनयन संस्कार करून घेण्याचे नाकारले. मद्याने भरलेले भांडे बाहेरून स्वच्छ करण्याचा तो निष्फळ आणि निरर्थक प्रयत्न त्याला हास्यास्पद वाटला. या प्रसंगी दाखविलेला शुद्ध बुद्धिवादच बसवाच्या सर्व साधनाक्रमात अनुस्यूत आहे. त्याच्या भावुक गीतांपेक्षा दंभ विषमतेविरुद्ध त्याने चढविलेला शुद्ध बुद्धिवादी हल्लाच हृदयाचा अधिक ठाव घेतो. नानकांचा जन्म इसवी सन चौदाशे एकोणसत्तर मध्ये पंजाबात लाहोर जिल्ह्यातील तळवंडी या गावी खत्री जमातीत झाला. संसारत्याग हा ईश्वरप्राप्तीचा खरा धर्म नाही, हा आईचा उपदेश शिरसावंद्य मानून त्याने संयत अन प्रपन्न गृहस्थाश्रमात गृहा गृहस्थाश्रम स्वीकारला.
आणि साधनेच्या इतिहासात कर्मयोगी साधकाचा आदर्श निर्माण केला. हिंदू-मुस्लिम संघर्षाचे विकृत स्वरूप पाहून त्याचे मन वेदनांनी विव्हळ झाले आणि माणसाला माणुसकी शिकवण्यासाठी त्याने फकिरी पत्करली. धर्माच्या नावाखाली माणूस माणसाचा गळा कापतो हे त्या काळाचे सार्वत्रिक दृश्यच इतके भीषण होते की नानकासारखा स्वयंप्रज्ञ अन सहृदय महापुरुष स्वस्थ बसणेच शक्य नव्हते. पहिल्या यात्रेत उत्तर आणि पूर्व भारत, दुसऱ्या यात्रेत दक्षिण आणि सिलोन, तिसऱ्या यात्रेत सिक्कीम, भूतान, तिबेट व चीन आणि चौथ्या यात्रेत अफगाण अरबस्तान एवढा विस्तृत प्रदेश एवढा विस्तृत भूप्रदेश त्याने पायाखाली घातला. बगदादहून परतताना तो बाकू, पर्शिया, तुर्कस्तान, काबूल, पेशावर या मार्गाने परत आला. सतत पंचवीस वर्षे सर्व आश आशियाभर भ्रमण करून त्याने सहस्रावधी हिंदू मुसलमानांना संप्रदायातीत मानवधर्माची दीक्षा दिली. बगदाद येथे नानकाच्या उपदेशाने प्रभावित झालेल्या बहलोल नावक नामक व्यक्तीने नानकाच्या निर्गमनानंतर सतत साठ वर्षे इराणात नानकाचा संदेश पसरविण्यात पसरविला. हिमालयाच्या गिरिगह्वरातील शांतीचा महामंत्र बगदादच्या गुलाबबागात घुमविताना बहलोलचे हृदय बेहोश झाले होते. आजही बगदाद येथे बहलोलच्या समाधीजवळ गुरु नानकाची प्रतिमा आहे. प पशुबली, अनेक देवतापूजन, तीर्थयात्रा, जपतप, पतव्रते व्रतवैकल्ये, स्पर्शास्पर्श, भविष्यज्ञान, भूतपिशाच या सर्व खुळ्या कल्पनांवर आणि कर्मकांडांवर दोघांनीही कठोर प्रहार केले आहेत. कर्मकांड आणि पशुबली यांचा प्रचार करणाऱ्या वेदांना मानायला बसवाचे बुद्धिवादी मन तयार नव्हते. पुरोहितवर्गावर त्यांची मुळीच श्रद्धा नव्हती. आपल्या स्त्रीचा संभोग व आपले भोजन जसे दुसऱ्याकरवी अशक्य आहे, तसेच ईश्वराची पूजा दुसऱ्याकरवी करणे अशक्य व खुळेपणाचे आहे.
अशा नागड्या उघड्या शब्दांत बसव्या बसवाने पुरोहितवर्गावर मुलेकुठार आघात केला आहे. वाळुकातून धागा निघणे जसे अशक्य, तसेच कर्मकांडापासून ईश्वरप्राप्ती अशक्य असल्याचे त्याने स्पष्ट बजावले आहे. शेणाच्या गणपतीची चाफ्याच्या फुलांनी पूजा बांधली तर बाह्य शोभा वाढेल, पण घाण यायची राहणार नाही. मनातील दुर्भावनांच्या लीला चालू असताना बाह्य उपचारांचा काय उपयोग? सदाचार हाच स्वर्ग आहे आणि अनाचार हाच नरक, अशी बसवाची रोकडी विचारधारा आहे. नानकाचा परिवर्तन मार्ग बसव्याच्याहून थोडा निराळा होता. तो वैचारिक प्रहार करण्याआधी वाट चुकलेल्यांना शांतपणे विश्वासात घेई आणि अत्यंत कुशलतेने त्यांच्या खुळेपणाचे अनावरण करून सत्याचे दर्शन घडवी. नदीत उभे राहून पितृतर्पण करीत असलेल्या ब्राह्मणाचे खुळेपण घालवण्यासाठी नानक त्याच्यासमोर उभा राहिला आणि ओंजळीने तीरावर पाणी टाकू लागला. ब्राह्मणाने विचारले, आपण हे काय करता? नानक उत्तरला, दूरवर असलेल्या माझ्या शेतांना पाणी देतो आहे. आपण आपल्या स्वर्गस्थ पितरांना दिलेले पाणी जर त्यांना पोचते तर ते पाणी माझ्या शेतांना का पोचू नये? ब्राह्मणाला आपले खुळेपण समजले आणि तो नानकाचा अनुयायी बनला. नानकाच्या जीवनात अशा हृदय परिवर्तनाच्या कथा अनेक आहेत. गुलामांचा व्यापार करणारा, हृदयशून्य शोषणातून पैसा उभा करणारा धनिक, अहंकाराने फुगलेला मौलवी, हिंसेतच विक्रम मानणारा दरोडेखोर असे अनेक प्रकारचे लोक नानकाच्या साधन साधक समाजात सम्मिलित होऊन दीनदलितांची अखंड सेवा करू लागले. जातीभेद हा हिंदू समाजाचा जुनाट रोग आहे. या असंख्य भेदांनी हिंदू समाजाचे जळवांप्रमाणे सत्वशोषण चालविले आहे. भगवान बुद्धापासून सावरकर, गांधींपर्यंत अनेक महापुरुषांनीही जाती-कुळांची कृत्रिम बंधने उखडण्याचा प्रयत्न केला, पण अजूनही यावे तसे यश आले नाही. उच्चनीचतेच्या कल्पना सर्व मानवजातीला छळीत आहेत. या निरर्थक कल्पनांविरुद्ध बसव आणि नानक या दोघांनीही समर्थ विद्रोह उभारला. या विद्रोहात नानक अंशतः यशस्वी झाला, तर बसवाला त्यासाठी आत्मबलिदान करावे लागले. सर्व माणसे जन्माने सारखीच असतात. केवळ व्यवसाय व्यवसायभिन्नतेने एक उच्च आणि दुसरा नीच निर्माण व्हावा, ही कल्पनाच बसवाला सहन होत नसे. कपडे धुणारा धोबी हीनकुलीन का आणि ग्रंथाध्ययन करणारा ब्राह्मण उच्चकुलीन का? ब्राह्मणाचा जन्म काय कानातून झाला आहे? असा बिनतोड प्रश्न बसवाने विचारला आहे. उच्चनीचता जर कुठे असेल तर ती उच्चनीच भावनेत आहे. तो जन्माने ठरत नाही. दुसऱ्यांची हिंसा करणारा तो चांडाळ, दुसऱ्यांना लुटून वा मारून पोट भरणार भरणारा तो अस्पृश्यच. जातीपातीला काही अर्थ नाही. परकी परस्त्री, परधन आणि परहित यांचा अपहार करणारे मात्र अस्पृश्य आहेत, चांडाळ आहेत. मग ते जन्माने ब्राह्मण का असेनात. अन सदाचाराने वागणारे, प्रभूच्या सेवेत रंगणारे ते सारे उच्चकुलीन, मग ते जन्माने अंत्यज का असेनात. सि सिरियाल, माचय्या, चेन्नय्या, चिक्कय्या, किन्नरी बोमय्या हे सारे भक्त हीनकुलीनच होते. पण अनेक उच्चकुलीनांनी त्यांच्या चरणांचे तीर्थ घ्यावे इतके त्यांचे पावित्र्य. बसव म्हणे इतके त्यांचे पावित्र्य. बसव म्हणे, हे सर्व माझे सगेसोयरे आहेत. कर्मचांडाळांपेक्षा जातिचांडाळ मला अधिक जवळचे वाटतात. दुसऱ्यांची हिंसा करणारा तो चांडाळ, दुसऱ्यांना लुटून वा मारून पोट भरणारा तो अस्पृश्य. जातीपातीला काही अर्थ नाही. परस्त्री, परधन आणि परहित यांचा अपहार करणारे मात्र अस्पृश्य आहेत, चांडाळ आहेत. मग ते जन्माने ब्राह्मण का असेना. अन सदाचाराने वागणारे, प्रभूंच्या सेवेत रंगणारे ते सारे उच्चकुलीन, मग ते जनताने मग ते जन्माने अंत्यज का असेनात. सिरियाली, माचय्या, चेन्नय्या, चिक्कय्या, किन्नरी, बोमय्या हे सारे भक्त हीनकुलीनच होते. पण अनेक उच्चकुलीनांनी त्यांच्या चरणांचे तीर्थ घ्यावे इतके त्यांचे पावित्र्य. बसव म्हणे, हे सर्व माझे सगेसोयरे आहेत. कर्मचांडाळांपेक्षा जातिचांडाळ मला अधिक जवळचे वाटतात. समताप्रधान, अहिंसक आणि समाजाच्या निर्मितीचा बसवाचा हा प्रचंड खटाटोप क्रांतिकारी होता. बाराव्या दशक बाराव्या शतकात या कल्पना पाखंडी ठरल्या तर नवल नाही. पण या कल्पनांच्या प्रचारामागे एक चारित्र्यसंपन्न व्यक्तिमत्व होते आणि राजदंडाचे प्रभुत्वही होते. त्यामुळे बसवाने आपल्या नवसमाजरचनेच्या कार्यात अनेकांना खेचले. पण युगांची जडता इतक्या सहज दूर होणे कठीण होते. अंत्यजाची सावलीही अपवित्र मानणारा ब्राह्मणवर्ग अंत्यज ब्राह्मण विवाहाला मान्यता देणे शक्य नव्हते आणि तो विवाह तर बसवाने पुरस्कारिला होता. अखेर खवळलेल्या रूढीदासांनी बिज्जलाचे कान फुंकले. बिज्जलाने निर्घृणपणे त्या नियोजित दंपतीची भररस्त्यात हत्या केली. परिणाम व्हावयाचा तोच झाला. नवकल्पनांनी स्फुरण पावलेले नवे रक्तही खवळले. विवेकाची मर्यादा सुटली आणि या महापुरुषाच्या विचारांना विसंगत अशी एक घटना घडली. बिज्जलाच्या अत्याचारांचा सूड घेण्यासाठी काही तरुणांनी उत्साहातिरेकाने बिज्जलाचा वध केला आणि अखेर हिंसेची परंपरा निर्माण होऊन बसवालाही आत्मबलिदान करावे लागले. त्याज्युच्छेदनाच्या इतिहासात बसवाचे हे हौतात्म्य अविस्मरणीय आहे, वंदनीय आहे. नानकाच्या सर्व साधनेची प्रेरणाच जातिभेदांच्या परिणामाच्या जाणिवेत आहे. हिंदू-मुस्लिम संघर्ष आणि त्या दोन्ही समाजांतील अंतर्गत भेदभाव यांचे उन्मूलन करण्यासाठी नानक जवळजवळ सर्व आशियात भटकला आणि खुळ्या भेदभावनांचा त्याने धिक्कार केला. नानक नानक म्हणतो, जाती आणि कुल यांना काही अर्थ नाही. जाती-कुळाची उच्चता ही जन्मावरून ठरत नाही, कर्मावरून ठरते. सत्कर्म करणारा तो उच्चकुलीन आणि असत्यकर्म करणारा तो चांडाळ. मर्दाना हा मुस्लिम गायक नानकाचा लाडका शिष्य होता आणि कर्तारपूरला त्याच्या सान्निध्यात सर्व जातीचे साधक समभावाने श्रमत होते. तुम्ही माझे भाई आहात, कारण आपण सारे त्या प्रभूच्या कुटुंबातील घटक आहोत. चला, धरतीच्या धुळीत उत्साहाने श्रमू अन भुकेलेल्यांना अन्न देऊन त्याची पूजा त्याची पूजा करू, असे व्यापक आवाहन नानक करीत असे. नानकाच्या मते कुणी मुस्लिम नाही नि कुणी हिंदू नाही. हिंदू आणि मुस्लिम या बाह्य आवरणामागे केवळ माणूस आहे. हा माणूस ओळखणे हाच खरा धर्म. बसव आणि नानक हे दोघेही श्रमधर्माचे प्रेषित होते. केवळ नामस्मरणात रंगून न जाता त्यांनी श्रमांत आणि सेवेतच ईश्वराचे सान्निध्य अनुभवले. दोघांनीही कर्तव्यकर्माचा कर्तव्यकर्माचा त्याग केला नाही. कमी कमी भर ओ आवा निष्कामाही हे ज्ञानराजांचे सूत्र दोघांनीही कटाक्षाने आचरिले. बसव कर्नाटकाचा प्रधान तर नानक पंजाबचा किसान, पण दोघांच्याही कर्मजीवनाचे अधिष्ठान एकच होते. तया सर्वात्मका ईश्वरा सर्व कर्मकुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. सेवावृत्तीने अन निरहंकार वृत्तीने ऐकलेले कर्म हीच दोघांचीही साधना होती. लोखंड घडविणारा लोहार आणि अन अध्ययन अध्यापन करणारा ब्राह्मण या दोघांच्याही श्रमाचे मूल्य सारखेच आहे. लोखंड ठोकल्याने लोहार हीन ठरत नाही आणि ग्रंथ पढल्याने ब्राह्मण उच्च ठरत नाही. समाजपुरुषाच्या सेवेसाठी दोघांच्याही श्रमांची सारखीच आवश्यकता आहे, असे बसवाने अनेकवार म्हटले आहे. स्वतः बसवाने अखेरच्या क्षणापर्यंत कर्मयोग आचरिला. श्रम केल्याशिवाय अन्न खाण्याचा कुणालाही अधिकार नाही, असे बसवाने निक्षून सांगितले आहे. मोळीवाला, चांभार, लोहार, विणकर या श्रमजीवी श्रमजीवी वर्गाविषयी बसवाला अपार सहानुभूती वाटते. गुरु नानकाला तर मातीविषयी आणि मातीत खपणाऱ्या किसानांविषयी अतिशय आत्मीयता वाटते. आपली प्रदीर्घ प्रदीर्घ यात्रा संपविल्यावर तो कर्तारपूरला स्थायिक झाला आणि तेथे शेतकऱ्यांचे श्रमजीवन व्यतीत करू लागला.
या किसान गुरूने श्रमाचे महिमान खूप वाढविले. श्रम, स्मरण आणि सेवा ही त्याच्या साधनेची तत्त्वत्रयी होती. कर्तारपूरला नानकाने लंगर उघडले. तो या लंगरमधून सर्वांना, स्त्रियांना आणि पुरुषांना, बालांना आणि वृद्धांना, श्रीमंतांना आणि गरिबांना, हिंदूंना आणि मुसलमानांना मुस्लिमांना, ब्राह्मणांना आणि चांडाळांना विनामूल्य अन्न देई. तो म्हणे, अन्न आणि पाणी प्रभूचे आहे, तो प्रसाद आहे आणि माझा प्रभूही या साऱ्यांच्या हृदयात आहे. नानक कर्तारपूरला स्थानिक झाल्यावर त्याच्या प्रेरणेचा स्पर्श मिळविण्यासाठी काबूल आणि मध्य आशिया, आसाम आणि दख्खन येथून अफगाण आणि बलोच, तुर्क आणि तार्तर, सुफी आणि ब्राह्मण हे सारे साधक एकत्र आले आणि गुरूच्या चरणांशी ते सारे आपले भेद विसरले. धरतीची देणगी लुटण्यासाठी ते एकसाथ खपू लागले. हे सर्व साधक धनिकांच्या संपत्तिदानातून विकत घेतलेल्या गव्हाच्या शेतात श्रमदान करीत आणि त्यांचा धर्मपिता त्यांच्याबरोबर अनवाणी खपे, घाम गाळी. हिरवी स्वप्ने रंगविणाऱ्या बीजांच्या हृदयातील निःशब्द प्रार्थनेचे पान करी. किती हृदयस्पर्शी दृश्य असेल ते! मला वाटते त्या दिव्य दृश्यात व्यथित विश्वाच्या सर्व समस्यांचे उत्तर आहे. हे सारे साधक श्रमांतून आणि सेवेतूनच प्रभूची पूजा करीत होते. कुठलाही गाजावाजा, देखावा न करता त्यांची साधना चालू होती. वाऱ्याच्या झुळुकीने डोलणाऱ्या गव्हाच्या हिरव्यागार शेतांत त्यांचा प्रभू साकारला होता. भुकेलेल्यांची भूक भागविण्यासाठी, गुलामांना मुक्त करण्यासाठी, दांभिकांना श्रमसेवेचा धर्म शिकण्या शिकविण्यासाठी कर्तारपूरच्या या साधक समाजाने निस्वार्थतेचा, साधेपणाचा, सहकाराचा आणि सेवेचा महान आदर्श निर्माण केला. जमीन प्रभूची, जमिनीतून फुलणारे धान्य प्रभूचे, धान्याने जगणारी जनताही प्रभूच आणि आम्ही श्रमांनी पूजा बांधणारे आणि विनम्र सेवक. वर्गविहीन मुक्त समाजाच्या निर्मितीचा हा नानकाच्या प्रयत्न खरोखरच अपूर्व आहे, अवर्णनीय आहे. वर्षत सकळ मंडळी मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनावरत भूतळी भेटो तया भोवता. ही ज्ञानराजांची मनीषा कर्तारपूरच्या सहकारी शेतीत सफल झालेली होती. कर्तारपूरच्या सुपीक मातीत, नदीनाल्यांत, वाऱ्यांत आणि झाडाझुडपांत नानकाचा प्रभू पसायदानासाठी श्रमिक भक्तांची वाट पाहत होता आणि नानक व त्याचे भाई श्रमदानातून आपल्या प्रभूला प्रसन्न करीत होते. प्रसन्न प्रभूने दिलेला प्रसादही तुझे तुलाच समर्पण म्हणून जनता जनार्दनाला दिला जाई. हे सर्व विनयाने घडे, कारण कर्तृत्वाचा अहंकार या साधकांना स्पर्शही करीत नसे. कर्ता करविता तोच, त्याचेच हे कर्तारपूर. बसव आणि नानक हे दोघेही लोकधर्मप्रणेते आणि लोकधर्म साहित्यकार होते. लोक दोघांनीही आपल्या उपदेशासाठी प्रचलित लोकभाषेचा आश्रय घेतला. त्यांचे आवाहन साधे, सोपे आणि प्रत्ययकारी होते. त्यात कसलीही गूढता वा अगम्यता नव्हती. याचमुळे त्यांची वचने व गीते देशी साहित्याचा बहुमोल ठेवा बनली आहेत. कानडी साहित्यात बसवाच्या वचनांचे स्थान अनन्यसाधारण अनन्यसाधारण आहे. सर्वश्रेष्ठ वचनकार म्हणून कानडीत त्यांचा लौकिक आहे. कर्नाटकाच्या लोकजीवनाची चिरंतर चिरंतन प्रेरणा बसवाच्या वचनांत आहे आणि नानकाची गुरुवाणी तर सिंध पंजाबचे जीवन रसायन आहे. साधकाने पंजाबी साहित्यात वैभवशाली संक्रमण घडविले. त्याचा जपुजी म्हणजे सरळ साध्या जीवनाचा आणि आदर्श विचारांचा आरसा आहे. लेख समाप्त.